BVG कंपनीला आहे आणि त्यांचे दोन प्रॉडक्ट असे आहे की ते सगळ्या रोगावर ते चालतात. म्हणजे ॲक्च्युली बुरी असू द्या, करपा असू द्या किंवा कीटकनाशक असू द्या, कोणताही त्या रोगाचा प्रकार असू द्या, त्याच्यावर सगळ्यावर ते रामबाण उपाय करणार आहे. शेतकऱ्याला रोगकिडीचं निदान नाही झालं ना, म्हणजे ॲक्च्युली फुलकळीत असू द्या किंवा कोणत्याही स्टेजला असू द्या, जर ॲग्रो मॅजिक ॲग्रोसेफ दिला तर कुठल्याही पिकांना नुकसान होत नाही किंवा कुठलंही मर होत नाही त्या पिकांची. अशा पद्धतीचं हे प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट यूज केल्यानंतर शेतकऱ्याचं उत्पन्न एक 25 ते 50% एक्स्ट्रा वाढलेलं आहे. BVGचे ॲग्रो मॅजिक ॲग्रोसेफ हे उत्पन्नाला एक नंबर वाढ करून दिलेले आहे. ते प्रोडक्ट टॅमॅटो, बटाटा, परत आपल्या वाटाण्यावर सुद्धा स्प्रे घेतला. ॲग्रो मॅजिक हे मॅजिक हे टॉनिक बेसमध्ये येतं आणि बुरशी नाही, कुठे काय नाही. वाटाण्या क्रॉपला 4 हात होत होते, तिथे हे 2 हातामध्येच एकदम छान असा रिझल्ट मिळाले. त्यामुळे लोकांना सुद्धा आता ॲग्रो मॅजिक ॲग्रोसेफ हे लक्षात राहिलेलं आहे. तर आता इथून पुढे हा ॲग्रो मॅजिक ॲग्रोसेफ हे जास्त करून विकलं जाईल आणि माझा म्हणजे मला तर कंपनीवर पूर्ण विश्वास बसलेला आहे की हे प्रॉडक्ट खूप छान आहेत.